कालच बुद्धिस्ट, बौद्ध असणारे, बुद्धिस्ट असणारे आदरणीय सन्माननीय भूषण गवई साहेब यांची सुप्रीम कोर्टाच्या न्याय सरन्यायाधीश पदावरती नियुक्ती झाली आणि साऱ्या देशवासियांना, साऱ्या बौद्ध आंबेडकरी समाजालाच नव्हे तर साऱ्या देशवासियांना याचा अभि अभिमान वाटतो. आणि आदरणीय सन्माननीय भूषण कुमार भूषण गवई साहेब यांची सरन्यायाधीशपदी नियुक नियुक्ती झाल्या, निवड झाली, याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी कार्याला मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाचं हे फळ आहे. आंबेडकरी चळवळीच्या परिवर्तनाच्या चळवळीचं हे यश आहे. जरूर आपण कर्तृत्वान आहे, पण त्या कर्तृत्वाला संधी देण्याचं काम, त्या कर्तृत्वाला संधी निर्माण करण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून केलं. आणि म्हणून आज एक उपेक्षित समाजातील, एक बौद्ध समाजातील, एक बुद्धिस्ट असणारे भूषण कुमार सन्माननीय भूषण गवई यांची या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावरती नियुक्ती झाली. आता आपला माणूस हा मोठ्या पदावर, सर्वोच्च पदावर विराजमान झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या जनता जनतेच्या अपेक्षा असतातच. आणि काय अपेक्षा आहे? एक काही अपेक्षा नाही, फार मोठ्या अपेक्षा नसतात. आपला माणूस जेव्हा सर्वोच्च पदावरती जातो तेव्हा एक अपेक्षा असते की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, असं होऊ नये एवढी अपेक्षा. या देशाचा संविधानाचा सन्मान राखावा, या देशातील कायदे कायद्यानुसार राज्य निर्माण व्हावं, कायद्यानुसार निकाल देण्यात यावा, लोकशाही वाचवण्याचं काम व्हावं, संविधानानुसार न्यायालयाचं, संविधानानुसार घटनेनुसार न्यायपालिकेचं कामकाज व्हावं, न्यायानुसार कायद्यानुसार काम न्याय सुप्रीम सुप्रीम कोर्टाचं कामकाज व्हावं, निर्णय व्हावा आणि संविधानाचं संविधानानुसार लोकशाही वाचवण्याचं, संवर्धन करण्याचं, रक्षण करण्याचं ऐतिहासिक आणि नैतिक जबाबदारी सुप्रीम कोर्टाची आहे. आणि आता आपला माणूस म्हणजे आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी समाजातील माणूस व्यक्ती त्या न्याय सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदावरती नियुक्ती झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि एक सगळ्यात मोठा मागच्या अबकड वर्गीकरण वर्गीकरणाचा निकाल मिळाला दिला आणि त्याच्यामध्ये मागणी नसताना क्रिमिनलची अट आणि त्याच्या प्रतिवादी नसताना सुद्धा त्याच्यामध्ये एस एस टीचा समावेश करण्याचा एस टी बाबतीत सुद्धा निर्णय देण्यात आला. आणि एकदाच आरक्षणाचा लाभ घेता येतो, पुढच्या पिढीला लाभ घेता येत नाही. हा जो अबकड वर्गीकरणाच्या निर्णयाच्या निकालाच्या संदर्भात आणखी कारण नसताना सुप्रीम कोर्टानं जी मत व्यक्त केले त्याच्यामध्ये आदरणीय आताचे जे सरन्याय नवीन सरन्यायाधीश पदावरची नियुक्ती झालेले गवई साहेब यांचा त्याच्यामध्ये योगदान होतं, वाटा होता.
आता अपेक्षा आहे तरीसुद्धा आता अपेक्षा चांगली आहे आमची, संविधानाच्या नुसार सुप्रीम कोर्टाचं कामकाज चालावं एवढीच अपेक्षा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ती चालावं अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सन्माननीय भूषण सब नवीन न्याय सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की आदरणीय नवे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या आई यांनी जी इच्छा व्यक्त केलेली आहे देशाच्या दृष्टीनं, लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी त्यांच्या आदरणीय सन्माननीय स सर सरन्यायाधीश गवई साहेब साहेब यांच्या आईनं आईने जी इच्छा व्यक्त केलेली आहे त्या आईची इच्छा पूर्ण करून नवीन सरन्यायाधीश गवई साहेबांनी संविधानाचा सन्मान आणि लोकशाहीचं लोकशाही वाचवण्याचं ऐतिहासिक काम करावं अशी अशी अपेक्षा आहे. काय आईने या इच्छा एक इच्छा व्यक्त केली, एक सरन्यायाधीश पदा सरन्यायाधीशाची आई म्हणून नाही तर एक सर्वसामान्य मतदार म्हणून एक इच्छा व्यक्त केलेली आहे की या देशातील निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती व्हाव्या. काय ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका होऊ नये, ई व्ही एमच्या माध्यमातून लोकांच्या मताची चोरी होती, ते छेडछाड केली जाते, त्यामुळे लोकशाही वाचवायची असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल, लोकशाहीनुसार खऱ्या अर्थानं लोकशाहीनुसार जर या देशामध्ये निवडणुका व्हायच्या असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या अशा प्रकारची इच्छा नवीन सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्या आईनं व्यक्त केलेली आहे. आणि त्या आईची आपल्या आईची इच्छा पूर्ण करून नवीन सरन्यायाधीश गवई साहेब यांनी संविधानाचा सन्मान, लोकांचा सन्मान आणि लोकशाहीचं रक्षण करावं एवढीच अपेक्षा आहे. कारण आज प्रलंबित खटला आहे सुप्रीम कोर्टामध्ये, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायच्या का आहे हा ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका घ्यायच्या असा तो प्रलंबित खटला आहे. त्या खटल्यावरती आपल्या आईनं जी इच्छा व्यक्त केलेली आहे त्या आईच्या इच्छेचा मान राखून त्या आईने एक सर्वसामान्य माणसाच्या भूमिकेत ती इच्छा व्यक्त केलेली आहे, त्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका, त्याचप्रमाणे आपली आईची एक इच्छा, आईचं स्वप्न, आईची भूमिका, आईची इच्छा म्हणून त्या प्रलंबित जो खटला ई व्ही बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीच्या संदर्भातला तो प्रलंबित खटला जो सुप्रीम कोर्टामध्ये आहे, आदरणीय नवीन सरन्यायाधीश भूषण कुमार गवई यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यावा अशा प्रकारचा निकाल देऊन आणि ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचे जे जे षडयंत्र आहे ते षडयंत्र बंद करून ई व्ही एमच्या मा माध्यमातून निवडणुका घेण्याची प्रक्रिया हा बंद आणि नष्ट करण्यात येऊन आणि बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घ्यावा अशा प्रकारचा आदेश देऊन भारतीय संविधानाचा सन्मान नवीन सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनी आपल्या आईच्या इच्छेबरोबर भारतीय संविधानाचा सन्मान आणि लोकशाहीचं रक्षण करण्याचं ऐतिहासिक काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
खरं तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं म्हणजे लोकशाही वाचवण्याचं काम आहे. कारण ई व्ही एम मिशन हे नवीन मनुस्मृती आहे. का E V M mission E V M मिशनच्या माध्यमातून जे निवडणुका होतात, ती ई व्ही एम मिशन ही नवीन मनुस्मृती आहे आणि त्या मनुस्मृतीच्या विरोधात मनुस्मृती नष्ट करून संविधानाला अभिप्रेत असणारी लोकशाही पद्धतीची निवडणुका घ्यायला घ्यायची असेल तर बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेतल्या पाहिजे. ज्या सगळ्या विकसित देशामध्ये, जे प्रगत देश आहे, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स इत्यादी जे विकसित विकसित देश आहेत, जे प्रगतशील देश आहेत, तर तंत्रज्ञानात फार मोठे विकसित देश आहेत, अशा देशामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातात. शिवाय ज्या ठिकाणी ई व्ही एम मिशन निर्मिती झाली त्या देशातसुद्धा ई व्ही एम मिशनच्या माध्यमातून नव्हे तर बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेतल्या जातात. आणि म्हणून आज जे भाजपचं सरकार आहे ते लोकमताचं सरकार अजिबात नाही. ते ई व्ही ई व्ही एम मिशनच्या माध्यमातून लोकांच्या मताची लूट करून, लोकांच्या मताच्या हेर फेराफेरी करून, हेरफार करून, छेडछाड करून निवडून आलेलं, निवडून नाही आलेलं, लोकांच्या मताची लूट करून आलेलं सर भा सरकार म्हणजे भाजपचं सरकार. भाजपचं सरकार हे लोकमताचं सरकार नाही. आणि म्हणून आता ई व्ही एम मिशनच्या माध्यम लोकशाही वाचवाय, बहुजन समाजाचं, ज्यांची या देशामध्ये बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारं खरं सरकार आणि राज्य यायचं असेल, त्यांच्या मताची किंमत करायची असेल तर बॅलेट पेपरवरतीच मतदान झालं पाहिजे. आणि नवीन सरन्यायाधीश आदरणीय सन्माननीय भूषण भूषण गवई साहेब यांच्या आईने एक आणखी एक मुद्दा व्यक्त केलेला आहे की लोक भारतीय संविधानानुसार लोकशाहीमध्ये लोक हे सार्वभौम आहेत. काय सरन्यायाधीश सार्वभौम नाहीत. बघा, त्यांच्या आईने एक आणखी एक मत व्यक्त केलेलं आहे, सुप्रीम कोर्ट सरन्याय सुप्रीम कोर्ट सार्वभौम नाही, पंतप्रधान सार्वभौम नाही, संसद सार्वभौम नाही, राष्ट्रपती सार्वभौम नाही, तर या देशामध्ये लोक हे सार्वभौम सार्वभौम आहे. या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्याचं ऐतिहासिक आणि घटनात्मक काम हे सुप्रीम कोर्टाचं असतं. आणि लोकांचं म्हणणं, लोक हे सार्वभौम आहे आणि त्या सार्वभौम असणाऱ्या लोकांचं मा लोकांची मागणी आहे की या देशामध्ये लोकशाही पद्धतीनं निवडणूक व्हायचं असेल तर बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घ्याव्या. आणि हे जे प्रलंबित खटला आहे या खटल्याचा तात्काळ निकाल तात्काळ निकाल तात्काळ निवाडा देण्याचं, तात्काळ निर्णय देण्याचं काम बॅलेट पेपरच्या मा बॅलेट पेपरच्या आधारावरच निवडणुका व्हाव्या अशा प्रकारचा निकाल नवीन सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेबांनी देऊन या देशाची लोकशाही वाचवावी, आपली आईची इच्छा व्यक्त करावी. एकोणीसशे ऐंशीपासून या देशामध्ये ई व्ही एम मिशन आलं.
आणि काँग्रेस आणि भाजपनं या ई व्ही एम मशीनच्या गैरवापर करून आलटून पालटून सत्ता भोगण्याचं षडयंत्र दोघात मिळून संगणमतानं दोघांमध्ये हा ई व्ही एम मशीनचा गैरवापर झालेला आहे, हे काही लपून नाही. काँग्रेस आणि भाजपनं सुद्धा पडद्यामागं संगणमतानं हा एकमेकाच्या गळ्यात गळं घालून आता ई व्ही एम मशीनच्या माध्यमात लोकांच्या मताची लूट करून आपलं सत्ता सत्ता स्थापन करण्याचं षडयंत्र काँग्रेसनं आणि भाजपनं सुद्धा केलेलं आहे. म्हणून आता खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि भाजप ही प्रामाणिकपणे E V M E V M machine हटवावं अशा भूमिकेत नाही, तर सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे, मनातली इच्छा व्यक्त, मनातली भूमिका आहे की या देशातील लोकशाही निवडणूक ही बॅलेट पेपरच्या माध्यमातून व्हावी. आणि आदरणीय नवीन सरन्यायाधीश भूषण भूषण गवई साहेब यांच्या आईनं आपलं एक सर्वसामान्याचं मत म्हणून व्यक्त केलेलं आहे की या देशातील निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरतीच व्हाव्या. आपल्या आईची इच्छा नवीन सरन्यायाधीश पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. नाहीतर मागच्या अबकड वर्गीकरणाच्या बाबतीत जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे तो निकालाचं त्या त्याच्यामध्ये जे आताचे नवीन सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनी जो निकालपत्र ते संस्कृतमध्ये वाचलेलं आहे, ते काही काही वेळेला असं वाटतं की ते निकालपत्र त्यांनी त्यांना लिहून दिलेलं होतं का अशी बी शंका येते. तशा प्रकारचं काही घडू नये. जे झालं ते झालं, पण याच्या पुढं तर आता तुम्ही नवीन सरन्यायाधीश पद म्हणून तुमची नियुक्ती झालेली आहे. अबकड वर्गीकरणाच्या संदर्भात जे निकालपत्रामध्ये तुम्ही जी भूमिका वटवली त्याचं ते बक्षीस म्हणून असू द्या, नंतर आणखी काही असू द्या, आता तुम्ही या देशाच्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची तुमची नियुक्ती झालेली आहे. या देशातील आंबेडकरी समाजाचीच नव्हे, आंबेडकर चळवळीचेच नव्हे, तर संपूर्ण देशाची, संपूर्ण देशातील जनतेकडून तुमच्या जनतेकडून तुमच्या तुमच्याकडून जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. आंबेडकर चळवळीचा प्रतिनिधी, आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा माणूस व्यक्ती जर सुप्रीम कोर्टाचा सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश सरन्यायाधीश पदावर जर नियुक्ती झाली, आंबेडकरी समाजाच्या आंबेडकर चळवळीतला व्यक्ती या देशातील सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश म्हणून जर त्यांची नियुक्ती झाली तर या देशामध्ये न्यायाचं राज्य प्रस्थापित होऊ शकतं. आता असा ऐतिहासिक संदेश या देशाला ना जगाला देण्याचं काम आणि ऐतिहासिक कार्य नवीन सरन्यायाधीश आदरणीय सन्मानी भूषण गवई साहेबांनी करावं आणि प्रलंबित खटला तात्काळ त्याचा निकाल देण्यात यावं आणि आईची इच्छा नव्हे तर या देशवासियांच्या सर्वसामान्य जनतेच्या मनातील इच्छा म्हणून बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्या अशा प्रकारचा निकाल देण्यात याव्या, देतील ते देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.